नमस्कार मित्रांनो, मी Sachin bhapkar. मी आता सध्या पेठ मांगरुळीला आहे। अ, रणजित बाबाराव खराडे, राहणार पेठ मांगरुळी, तालुका वरुड, जिल्हा अमरावती। या आता मी जिथे उभा आहे तिथे हे शेत आहे, याचं अ, संत्र्याचं शेत आहे आणि हे जवळजवळ अ, एक दोन एकरमध्ये हे शेत आहे। तर अ, मित्रांनो, या शेताचे जे मालक आहेत रणजित अ, खराडे, आपण त्यांच्याशी बोलू। नमस्कार, तुमचं नाव सांगा।
नमस्कार. हे माझं नाव रणजित बाबाराव खराडे.
अ, आपला तुमचा हा बगीचा संत्र्याचा बगीचा आहे, तर अ, तुमचं पहिले पूर्ण म्हणजे गाव सांगा, कुठलं आहे?
हो. राहणार पेठ मांगरुळी, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
अ, तुम्ही ग- म्हणजे हे कि- अ, किती एकरमध्ये आहे?
ह्या दोन एकरात आहे. ह्या हो.
दोन एकरामध्ये। आणि हे लागवड कधी केली तुम्ही?
हे दोन हजार चौदामध्ये गेली होती.
दोन हजार चौदामध्ये।
चौदामध्ये.
आणि आतापर्यंत किती उत्पन्न हे झालं मिळालं?
आतापर्यंत चौदापासून साडेपाच लाख रुपये मिळाले याच्यापासून.
चौदा वर्षां दहा वर्षामध्ये तुम्हाला उत्पन्न आतापर्यंत किती मिळालं
दहा वर्षामध्ये. बा दहा वर्षात प साडेपाच लाख रुपये भेटल्या बगीच्यापासून.
या बगीच्यापासून? तर म्हणजे ग- तुम्हाला म्हणजे मनासारखं तुम्हाला उत्पादन मिळालं?
हो. नाही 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 खर्च तर बारा लाख रुपये आले लावले तेव्हापासून, आणि साडेपाच लाख रुपये उत्पन्न झालं.
अच्छा, उत्पन्न झालं म्हणजे शेती तोट्यात आहे.
तर घाटे हो, तोट्यात आहे शेती.
आणि मग आतमध्ये आंतरपीक वगैरे नाही घेतलं? काय करायचं नाही?
नाही, ते काहीच नाही लावते आता मी ते. नाही.
बरं, मग तुम्ही शेती कशा प्रकारे करता? म्हणजे अ, रासायनिक पद्धतीने करता की
हो, आता रासाय सगळीकडे आमच्याकडे रासायनिकच आहे आता.
रासायनिक पद्धतीने?
हो हो, रासायनिकवाला तर डुबून टाकला आम्हाला. खताचे भाव वाढून दिले, औषधाचे भाव वाढले.
हां हां. मग तुम्हाला कोणती शेती योग्य वाटते?
आता कोणी म्हणते बुवा हे गांडूळ खत टाका, कोणी काही टाका असं सांगते, करून पाहू त्याचा उपाय.
हं. अच्छा, तर अ, आता जे तुमच्या शेतामध्ये बार आलेला आहे, हा जो आहे हे दिसत आहे इकडे आहे, इकडे आहे, या याच्यामध्ये, तर अ, तुम्हाला काय वाटतं आता किती उत्पन्न निघू शकते आता आंब्यावर?
हो. आता ह्या आंब्या बार आहे, ह्या आंब्या संत्रा आहे.
अच्छा
हे ह्या आता एवढ्या साडेतीनशे झाडावर पन्नास साठ कॅरेट संत्रा आहे.
अच्छा.
याचे जास्तीत जास्त आठ लाख रुपये होईल.
आठ लाख,
हे आठ हजार रुपये होईल.
आठ हजार,
आठ हजार रुपये होईल आणि खर्च याचा अठरा हजार रुपये,
अठरा हजार रुपये.
दहा हजार रुपये घाटा आहे.
अ, म्हणजे किती वेळा ब- हे संत्र्याचा बार येते
हा दोन वेळा, एक मिरगात आणि एक ह्या आंब्या बार.
आंब्यावर?
हो,
आणि
तरी शेवटी कास्तकारी घाटात आहे.
तर म्हणजे त- तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल, म्हणजे शेतीचं
हे घाट्यातच आहे संत्रा, ह्या घाट्यात आहे,
घाट्यात आहे?
घाट्यात आहे.
आमची रात्री चांगली खिचडी बनवली.
तुम्ही काय सर्व कोणाचीच नाही होती.
नाही पण आम्हाला ना आम्हाला झोपाही नाही आणि काहीच नाही. मी तर घंटाभर झोपलो चेवायला, मग उठूनच बसलो. या दान झाला इकडला पुरा तो पंधरा झाडापर्यंत गेला आहे.
अर्ध अर्धा दान झाला म्हणजे.
नाही, ह्या झाला पुरा ह्या झाडाच्या करता तिकडला.
मी आलो तेव्हा.